अगं चिन्मयी, मला तुझी अर्जंट हेल्प हवी आहे. तू जरा पाठवलेल्या ॲड्रेसवर जाऊन माझं कुरिअर घेऊन येशील का? तू घरीच असशील ना? मी आत्ताच फ्रेंडसोबत बाहेर आली अगं. मी उद्या परवा येऊन तुझ्याकडून घेऊन जाईन.
अरे यार, मला इतकी कामं आहेत, पण नाही कसं म्हणू आता?
काय झालं? निघतेस ना?
बरं, निघते.
जा जा, पटकन जा प्लीज. तू येशील असं कळवते मी त्यांना.
Okay, bye. अरे यार, प्रत्येक वेळी नाही म्हणायचं ठरवूनही मी हो म्हणून जाते. समोरच्यालाही का नाही समजत? मला पण काही कामं असतात, माझीही स्पेस आहे. माझ्या चांगुलपणाचा किती फायदा घ्याल, किती गृहीत धराल, पण खरं तर चूक माझी पण आहेच. मला पण नाही म्हणता यायला हवं. समोरच्याला माझी बाउंड्री दाखवून द्यायला हवी. तुमच्यासोबतही असंच होतंय का? कुणाची मदत करणं असेल, तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला न मागितलेले सल्ले देणं असेल किंवा तुम्हाला अनकम्फर्टेबल करणारे समोरच्याचे प्रश्न असतील, या सर्वात तुम्हाला स्वतःसाठी स्टँड घेणं आणि स्पेशली नाही म्हणणं कठीण जात असेल किंवा तुम्हाला इतरांकडून मदत हवी असतानाही मदत मागणं जमत नसेल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. Welcome and welcome back to Chinmayeeraaj. मी चिन्मयी पुन्हा एकदा तुमचं रोजचं आयुष्य सुखद करण्यासाठी, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आले. आणि आज आपण बोलणार आहोत बाउंड्रीज म्हणजेच वैयक्तिक मर्यादा यावर. कुठली बाउंड्री आपल्यासाठी निरोगी आहे, कोणत्या त्रासदायक ठरू शकतात आणि तेही अत्यंत सोप्या भाषेत उदाहरण देऊन सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचं ATM card किंवा त्याचा पिन कोड कुठल्याही अनोळखी व्यक्तीने कितीही मागितला तरीही तुम्ही त्याला द्याल का? किंवा किराणा दुकानात तुमच्या संपूर्ण आयुष्याची कथा, वैयक्तिक माहिती कुणाला तरी सांगाल का? अर्थातच नाही. कारण आता त्याबद्दल इतकं ऐकलंय, आपल्याला जागृत केलंय, म्हणून तुम्हालाही माहिती आहे अशा माहितीचा चुकीचा उपयोग होऊन आपण धोक्यात येऊ शकतो. म्हणजेच काय, तर आपल्या आर्थिक व्यवहार, वैयक्तिक कागदोपत्री माहिती या बाबतीत कुणाला किती सांगायचं, सांगायचं की नाही याची तुमची बाउंड्री म्हणजेच मर्यादा बऱ्यापैकी सेट आहे. पण वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा ही अशी बाउंड्री असते ज्यामुळे आपला स्वतःचा आदर, इतरांसोबतचे आपले नातेसंबंध आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं मानसिक, कौटुंबिक आणि सामाजिक आरोग्य उत्तम व्हायला मदत होते. हे आपल्याला कधीच कोणी शिकवलं नाहीये. म्हणूनच बघूया बाउंड्रीज म्हणजे नेमकं काय.
बाउंड्रीज म्हणजे नियम आणि अपेक्षा जे आपण आपल्या प्रत्येक नात्यामध्ये आखतो. उदाहरणार्थ, जसं आपण आपल्या बॉसशी किंवा शिक्षकाशी वागतो तसं आपण आपल्या जिवलग मित्राशी वागत नाही. कारण प्रत्येक नात्याची गरज वेगळी असते, नियम वेगळे असतात आणि त्यानुसार आपली वागणूक ठरते. बाउंड्रीज या केवळ काय करायचं आणि काय नाही यावरच नाही, तर कुणाशी किती मोकळं व्हायचं, कुठे हो म्हणायचं, कुठे ठाम नाही म्हणायचं यावरही प्रभाव टाकतात. म्हणजेच काही वेळा व्यक्ती जवळच्या असतात, पण तरीही काही वैयक्तिक विषय आपल्याला त्यांच्यासमोरही बोलावे असं वाटत नाही. त्यावेळी सुद्धा हेल्दी बाउंड्रीज आवश्यक ठरतात. हेल्दी बाउंड्रीज म्हणजे समतोल आणि सन्मान, जिथे आपण इतरांबरोबर चांगली नाती ठेवतो पण त्याचबरोबर स्वतःचंही भलं विसरत नाही. त्या व्यक्तीला गरजेनुसार हो म्हणता येतं, पण गरज पडली तर नाही म्हणण्याची हिंमतही असते. पण त्यासाठी कुठली बाउंड्री हेल्दी आणि कुठली अनहेल्दी हे समजून घेऊ. आधी ओळखायला शिकू, मग या बाउंड्री स्वतःसाठी तयार कशा करायच्या याच्या टिप्स हव्या असतील तर Part 2 अशी कमेंट करून तुम्ही लगेच मला सांगू शकता. एक, छिद्रयुक्त म्हणजेच Porous Boundaries. तुम्हीही आतापर्यंत बघितलं असाल, काही लोकांना अजिबात नाही म्हणता येत नाही, अगदी त्यात स्वतःचं नुकसान होत असलं तरीही. या पद्धतीच्या बाउंड्रीला Porous बाउंड्री असं म्हणतात. Porous म्हणजे छिद्रयुक्त, भेगाळलेली. सोपं करून सांगते. कल्पना करा, तुमचं घर आहे आणि त्या घराभोवती कुंपणाच्या भिंतीला खूप सारे होल किंवा छिद्र पडलेत. तुमच्या परवानगीशिवाय कुणीही तिथे येऊ किंवा जाऊ शकतंय, कुठलाही प्राणीही घुसू शकतोय. थोडक्यात ठिगळं पडलेलं कापड जसं अंग झाकू शकणार नाही, त्याचप्रमाणे ही भगदाडं पडलेली भिंत किंवा कुंपण हे त्या घराला, घरातल्या माणसांना सतत असुरक्षिततेची भावना देईल. हीच आहे Porous बाउंड्री. ज्यांच्या Porous Boundaries असतात त्या व्यक्ती इतरांच्या भावनांमध्ये सहज गुंततात, पटकन अटॅच होतात. ज्या गोष्टी इतरांना सांगू नये त्या देखील सांगून टाकतात. त्या स्वतःसाठी नाही म्हणू शकत नाही, स्टँड घेऊ शकत नाहीत आणि इतरांना खुश करण्यासाठी स्वतःचा स्वार्थ आणि गरजा सुद्धा बाजूला ठेवतात. याचा त्यांना स्वतःलाही खूपदा त्रास होतो. म्हणूनच अशी Porous बाउंड्री मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून निरोगी नाहीये. म्हणजे मगाशी जसं त्या मैत्रिणीचा फोन आल्यानंतर मला नाही म्हणता आलं नाही, असं सतत झालं की साहजिकच आपण आतल्या आत स्वतःला त्रास करून घेणार आणि आपल्याला मानसिक थकवा जाणवणार. थोडक्यात काय, Porous बाउंड्री म्हणजे इतरांचा अतिविचार करणं, अति मोकळं वागणं, सतत दुसऱ्यांच्या अपेक्षांमध्ये अडकणं, आओ जाओ घर तुम्हारा किंवा कुणीही या आणि टपली मारून जा, अशी त्यांची अवस्था असते. आता दुसरी आहे Rigid बाउंड्री.
ही दुसऱ्या टोकाला, कारण Porous च्या अगदी विरुद्ध आहे. Rigid boundary म्हणजे बंदिस्त वागणं, एक कठीण टणक आवरण स्वतःभोवती निर्माण करणं, ज्याने समोरची व्यक्ती कितीही चांगली, काळजी करणारी असली, सेफ असली तरीही Rigid boundary असलेली व्यक्ती तिला आत प्रवेश करू देत नाही. पुन्हा कुंपणाचंच एक्झाम्पल घेऊ. Rigid boundary असणाऱ्या व्यक्तीच्या घराचं कुंपण हे इतकं कठीण असणार. पूर्वीच्या काळात नाही का पहिला दरवाजा मग दुसरा दरवाजा, अगदी तसंच. थोडक्यात कुणी माझ्यापर्यंत पोहोचता कमा नये. Rigid boundary असणाऱ्या व्यक्ती आपलं भावना विश्व, आपले भावनिक अनुभव सहजासहजी कुणाशी शेअर करत नाहीत आणि हे स्वतःला इतरांपासून खूपच अलिप्त आणि दूर ठेवतात. बऱ्याचदा प्रेमाची जवळीक सुद्धा त्यांना सहन होत नाही. या व्यक्तींना इतरांकडून मदत मागणं अवघड जातं. भावना व्यक्त करणं त्यांना त्रासदायक वाटतं. यामधून त्यांना नकार किंवा नात्यामधील धोकाही काही वेळा टाळायचा असतो. म्हणून खरं तर स्वतःसाठी या व्यक्तींनी स्वतःभोवती ही संरक्षण भिंत उभी केलेली असते. पण गंमत म्हणजे यातही त्यांना सुरक्षित वाटत असतं असं नाही, कारण ते स्वतःमध्ये सुरक्षित फील करत नसतात. म्हणून ही बाउंड्री सुद्धा निरोगी नाहीये. म्हणूनच तिसरा प्रकार महत्वाचा आहे, लक्ष देऊ नका, ज्याचं नावच आहे हेल्दी बाउंड्री. Healthy boundaries, या बाउंड्रीजमध्ये व्यक्ती स्वतःला आणि इतरांनाही सन्मानाने वागवते. अशा व्यक्तीला स्वतःच्या भावना मांडता येतात, गरजेनुसार मदत मागता येते आणि जमणार नसेल तर नाहीही ठामपणे म्हणता येतं. अशा बाउंड्रीजमुळे मानसिक आरोग्य टिकून राहतं आणि नात्यांमध्येही पारदर्शकता निर्माण होते. पण अर्थातच हे इतकं सरळ सोपं नसतं. प्रत्येक नातं, प्रत्येक प्रसंग आणि प्रत्येक जागा ही वेगळी असते. म्हणूनच तुम्ही ऑफिसमध्ये जसं वागता तसं मित्रांसमोर वागाल तर ते फॉर्मल वाटेल. त्यामुळे कॉन्टेक्स्ट म्हणजेच प्रसंग ओळखणं खूप गरजेचं आहे. आपल्या बाउंड्रीजवर अनेक गोष्टींचा प्रभाव असतो. आपली संस्कृती, मित्रपरिवार आणि आपल्या वैयक्तिक मूल्यांचा सुद्धा. उदाहरणार्थ, अमेरिकेत स्वतःच्या यशाबद्दल बोलणं हे कॉन्फिडन्सचं लक्षण मानलं जातं. पण काही संस्कृतींमध्ये, आपल्या भारतातही ते गर्व किंवा आत्मप्रौढी असं समजलं जातं. म्हणूनच आपल्या मूल्यांनुसार सुद्धा आपल्या बाउंड्रीज ठरतात. जर तुमच्यासाठी कुटुंब हे सर्वात महत्त्वाचं मूल्य असेल तर तुम्ही कामाच्या वेळा ठरवताना ते कटाक्षाने पाळलं पाहिजे. आणि जर मूल्य हे दया किंवा सहानुभूती असेल तर कदाचित तुम्ही इतरांना मदत करताना अधिक मोकळेपणाने कराल.
म्हणूनच बाउंड्रीज सोबत तुमच्या आयुष्याची मूल्य सुद्धा तपासून पहा, समजून घ्या. त्याचा हेल्दी बाउंड्री सेट करताना तुम्हाला नक्की फायदा होईल. हेल्दी बाउंड्रीज म्हणजे धरणांच्या दरवाजाप्रमाणे असतात. गरजेनुसार उघडता येतात आणि सुरक्षिततेसाठी बंदही करता येतात. या बाउंड्रीज तुमचं रक्षण करतात आणि चांगल्या संधीसाठी तुम्हाला मोकळं ठेवतात. यातच खरं तर रिस्पेक्ट म्हणजे सन्मान असतो, स्वतःचा आणि इतरांचाही. जर तुम्ही आज पहिल्यांदाच बाउंड्रीज या संकल्पनेविषयी ऐकत असाल तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःच्या वागणुकीचं निरीक्षण करा. कुठे तुम्ही अति मोकळे आहात, कुठे तुम्ही बंदिस्त वागताय. हळूहळू तुमच्या या पॅटर्न्सना ओळखायला सुरुवात करा, कारण बाउंड्रीज समजून घेणं म्हणजे स्वतःसाठी उभं राहणं, स्वतःचा रिस्पेक्ट करणं आणि त्या बाउंड्रीजमधून तुमचं मानसिक आरोग्य, तुमचं आत्मभान आणि तुमचं स्वतःसोबतचं नातं मजबूत होतंय हे लक्षात घ्या. याशिवाय बऱ्याचदा आपले नातेसंबंध बिघडण्याला आज बघितलेल्या Porous किंवा Rigid Boundaries ही कारणीभूत असू शकतात. या सर्वावर तुमचं काय मत आहे? तुम्ही स्वतःमध्ये कोणत्या बाउंड्रीज आतापर्यंत नोटीस केल्या आहेत? खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी Chinmayeeraaj चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या शुक्रवारी. धन्यवाद.